जय शिवराय सर.
जय शिवराय, धन्यवाद. बोला.
सर, आज आहे 29 जून. तर आज सर्व भागांमध्ये आपण जर पाहिलं तर 2 दिवसापासून वाऱ्याचा वेग खूपच वाढलेला आहे. मग या वाऱ्याचा प्रभाव जो आहे तर तो येणाऱ्या काळामध्ये पावसावरती काय होऊ शकतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये?
खरंच हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण पाऊस सांगतोय फोर्सफुली आणि हे वारे काही थांबायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, शेतकऱ्यांना आवर्जून पडलेला प्रश्न आहे, वारे एवढं जोराने आहे तर अंदाज सक्सेसफुल ठरणार कसा? पण मी तुम्हाला मगाशी एका व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंगमध्ये सांगितले स्पष्ट की हा जो वारा आहे हा वारा हा पावसाला परेशान करणारा नाहीये.
हो.
कारण की जी वाऱ्याची ट्रीटमेंट आहे चालू सध्या वारे जोराने जे वाहत आहेत हे 4 ते 5 वाजेपर्यंतची फोर्सफुली कंडिशन आहे, म्हणजे 120 110च्या स्पीडनं पर आवर्सने हे वारे चालत आहेत. पण बंगालच्या उपसागरामध्ये जे काही लो प्रेशर बनलेलं आहे ना, ते पूर्व विदर्भ मार्गे मराठवाडा संपूर्णतः आणि विदर्भ संपूर्णतः, खानदेश संपूर्णतः 100% व्याप्तीमध्ये हे 48 तासात कोणत्याही क्षणी सक्रिय होतोय. म्हणजे आजची 29 असेल आणि उद्याची 30 असेल, ह्या 48 तासामध्ये कोणत्याही टायमिंगला कोणत्याही वेळेपर्यंत 30 तारखेच्या 12 वाजेपर्यंत हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे.
हो.
दुपार असेल, संध्याकाळ असेल, सकाळ असेल, कोणत्याही टायमिंगला. आणि जसं मी तुम्हाला मगाशीही सांगितले, कालच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितले की जो काही तुमचा अहिल्यादेवीनगरचा पट्टा आहे, नाशिक क्षेत्र आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, आणि जो काही आपण फोर्सफुली सांगतोय लातूर, बीड, धाराशिव, सांगली आणि सातारा, कोल्हापूर यांना सुद्धा ह्याच 48 तासामध्ये ऍक्टिव्हिटीमध्ये दुपटीने वाढ होणार आहे.
हं. हं.
जे बंगाली उपसागरातलं जे काही लो प्रेशर आहे ते तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये येत्या 24 तासामध्ये प्रवेश करतोय आणि मराठवाड्याच्या पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना तो पाऊस ह्या 2 दिवसामध्ये चांगला बरसतोय.
हो.
आणि यामुळे काय होणार आहे की इथलं वातावरण जे आहे ते थंड होणार आहे, हाय प्रेशर तिथे बनणार आहे आणि LP pressure तुमच्याकडे बनणार आहे. हे सगळं सायन्सला धरून आणि कुठल्याही प्रकारचा ठोकताळा न वापरता यूज केलेली टेक्नॉलॉजी आहे. याच्यामार्फत तुम्हाला मी todkar havaman andaj प्रवेशाअंतर्गत हा अंदाज देतोय. तर आता काय करा की जो तुमचा भागातला वारा आहे ह्या वाऱ्याला घाबरू नका.
हो.
तुम्हाला 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण भाग कव्हर झाल्यासारखे असेल. पावसाचे प्रकार असे आहेत, पहिले हे 1-2 दिवस आहेत वाऱ्यामुळे सटकारे बिटकारे गाव घेणं, कव्हर करणं हे 2 दिवसात चालणार आहे, 29ला आणि 30ला.
हं. हं.
याच्यामध्ये पहिल्या दिवसाची व्याप्ती आणि दुसऱ्या दिवसाची व्याप्ती जी आहे भाग घेण्याची ही कमी आहे. पण 2 जुलैची संध्याकाळी तुम्ही 3 जुलैच्या सकाळी जो मेसेज करणार आहे की तुम्ही समाधान व्यक्त करणार आहे, असं कारण आहे. तर मला वाटतं ताई तुम्ही काय करा की पूर्ण विभागानुसार पूर्ण जिल्ह्यानुसार मला माहिती विचारा, आपण त्यानुसार शेतकरीही पाहत आहेत त्यानुसार ती माहिती आपण घेऊयात.
हो, नक्कीच सर. आपण कमेंट्सच्या माध्यमातून जे शेतकरी बांधव आपल्याला प्रश्न विचारतील त्यावरती माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
नक्कीच नक्कीच.
तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये पण कशी परिस्थिती राहील आजपासून?
हा, नक्कीच गुड क्वेश्चन आहे. आजपासून जर बघितलं आपण 29 तारखेचा अंदाज जर पाहिला आपण, आता शेतकऱ्यांना समजून सांगितलं की ह्या वाऱ्याला वगैरे घाबरू नका. तर अकोला, सोलापूर, सांगली, लातूर, बीड जिल्हा, तुमचा अहिल्यादेवीनगर परिसर, सांगली पासून पुण्यापर्यंतचा परिसर, इंदापूर वगैरे जे काही तुळजापूर हे जे काही भाग आहेत इथे आज 29 तारखेला संध्याकाळपर्यंत पाऊस ऍक्टिव्ह व्हायला आहे.
हं,
5-6 वाजेच्या आतमध्ये तो ऍक्टिव्ह होईल.
हं,
याच काळामध्ये पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना 40 ते 50% गावं घेण्याची कॅपॅसिटीचा हा जो पाऊस आहे तो भाग व्याप्तीचा होईल. विश्वास बसणार नाही या कंडिशनमध्ये, पण तो पाऊस व्हायला लागला सुरुवात.
हो.
जळगावसह नाशिक वगैरे भागामध्ये आज दिलासादायक ऍक्टिव्हिटी वाटेल. आणि जे काही आपण फोर्सफुली सांगतोय 2 जुलै 3 जुलै यापर्यंत यांचे सगळे भाग हे कव्हर होणार आहे.
हं,
आता विभागानुसार जर सांगायचं म्हटलं तर पूर्व विदर्भातले जे काही सर्व जिल्हे येतात, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती, भंडारा, यवतमाळ, हिंगोली, वाशिम हे जे काही भाग आहेत ते 100% व्याप्तीचे आहेत.
हं, हं.
1 जुलैच्या संध्याकाळपर्यंत आजपासून सगळे भाग तो कव्हर करेल. हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी, लातूर, त्याचबरोबर जे काही जालना आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, हे यांना 30 तारीख पासून ते 2 जुलैपर्यंत पाऊस उघडणार नाही अशी कंडिशन आहे परभणीसह. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही या 2-3 दिवसामध्ये सोडलेले भाग असतील हे 2 जुलैच्या रात्रीपर्यंत सगळा भाग कव्हर होईल.
हो.
म्हणजे महाराष्ट्राला एक वरदान रूपी चमत्कार रूपी जे फोर्सफुली वातावरण बनते लो प्रेशरचं, हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरकण्यासाठी ह्या वाऱ्याच्या 4-5 वाजताच्या थांबल्याच्या नंतर हे रात्रीच्या वेळेला ऍक्टिव्ह होत पूर्वेकडनं पश्चिमेकडे रात्रीची लेअर आहे इकडे वाहत जाईल आणि दिवसा वाऱ्यामुळे पश्चिमेकडनं पूर्वेकडे ढगही वाहत जातील आणि त्या लो प्रेशरला मिळून परत रात्री रिटर्न होऊन हे सगळं प्रक्रिया पूर्ण होणार आहे.
हं, हं,
त्यामुळे ह्या 2 जुलै पासून पर्यंत महाराष्ट्रातल्या आजपासून 29 ते 2 जुलैच्या गॅपमध्ये सलग 4 दिवसामध्ये महाराष्ट्र हा पूर्णपणे 100% व्यापणार आहे अशी कंडिशन आहे.
हं.
त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना हा दिलासा खूप चांगल्या पद्धतीनं मिळणार आहे. धन्यवाद ताई.
हो. धन्यवाद.